राम राम मंडळी, काय चाललंय सगळ्यांचं? बरे आहेत का सारे? झालं का जेवण वगैरे? आमचं जेवण आताच झालं. इथं बघू पूजाचं नाहीच काय चाललंय. अगं काय चाललंय एवढ्या रातचं?
लोणचं केलं या दोन तीन दिवस झालं मुरू घातलं होतं मीठ आणि हळद टाकून.
होय. हा
मग आता ह्याच्यात तेल ओतायचंय, मसाला टाकायचा आहे, कारण मोहरी होती ती ते करून घेतली, भाजून घेतली थोडं आणि मिक्स केलं. हे बघा ह्याच्यात अजून तेल ओतलं नाही.
हा काय काय टाकलंय?
कारळ अजून त्याचा काय माहिती लोणच्याचा मसाला आणि मोहरी तसली पिवळी पिवळी असते का नाही ती, ती मीठ आणि हळद.
हा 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 वा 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 वा. आता त्यापेक्षा ही कसं वाटतंय लोणचं बघा मंडळी.
हे बघा तेल ती ओतलंय
तो अंदाजा नुसतं पाणी सुटलं पाहिजे. ऐसे कहते असली लोणचा गावरान पद्धतीनं लोणचं.
लोणचा.
हा
हा
तुला आवडत नाही ना लोणचं?
आवडते ती, आवडत कसं नाही.
हा. हे बघा असं केलंय लोणचं. दोन पराती भरल्या त्या. एवढी एक बरणी भरती गचच, एवढी मोठी आहे का नाही?
हा
आता ते त्या मसाला आणि तेल ओतायचंय. आधी मीठ टाकून, हळद मीठ टाकून मुराय ठेवलं होतं.
हा दोन तीन दिवस
मग ते त्याला मुरलं की मग आता त्याच्यामध्ये ते का असं मस्त कलर आला आता त्याला, एक नंबर. दर्शू, ए दर्शू, काय झालं? दर्शूचा उगा कालवा उठलाय बघितलं ते कसं नळी चिंगळी नळी पुकारले ओरडतोय.
मिसळ होती आता ह्याला. हा मसाला मसाला लय तिखट आहे ह्याचा लोणच्याचा, भारी लागताय.
होय बरं दर्शू काय म्हणत होता मगाशी सांग पूजा ये. तुला दर्शन मगाशी काय म्हणत होता सांग बरं, आम्ही यायच्या आधी.
दर्शन म्हणत होता मला, मी चालली होती बाहेर बसायला, आला मागत हसत हसत आणि म्हणलं मम्मी तुम्ही आधी असं चांगल्यापणानं राहत होता.
हा हा ह्या काय हे फोटो, ह्या काय फोटो त्याला दिसलंय चांगल्यापणा राहत होता. इकडे दर्शन ये की लगेच जा, ये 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 ये.
गेला पळून. तर मी म्हटलं चांगल्यापणानं म्हणजे तर नाही का तुम्ही असं राहत होता चांगल्यापणानं.
हा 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 बस खाली.
मी म्हटलं चांगल्यापणानं कसं तरी काय असं पुटूतल्याने असं चांगल्यापणानं.
आणि आता
म्हणलं आता म्हणलं कसं राहतंय, अरे ही क्लिप का म्हणलं आता कसं राहतोय तर भांडणं करताय.
हा हा हम्म.
म्हणलं तो कधी बघितलं भांडणं केलेलं तर नाही ग, पण असं असं चांगल्यापणानं राहत जावं.
आता आम्ही भांडणच करत नाही की बाळा.
मी म्हणलं तुला कधी बघितलं तर मला म्हणतोय नाही ग असं कधी कधी चांगल्या
करता एका दिवशी नाही.
एका दिवशी म्हणजे म्हणजे रोज रोज असते ते काय.
होय ती भांडणं नसते ते बाळा आमची, आम्ही मजाक असतो आमचा.
तेव्हा काय इकडे पोरांचं काय चाललंय बघा. लकन नकनला उचलून आणलंय, पळाली बघा पोराला असं.
ते काय आधीच व्हिडिओ येत नाही ती, आणि आज बरोबर त्यांना माहितच नाही व्हिडिओ चालू, त्याला उचलून घेऊन चालला ते दिसलं की गेली बायको.
हिडे येत नाही ते कवाच. हा आज गावली का नाही बरोबर? आता लाजली मैंदाळी, लाजली आता.
ते ठेव रे बाळा आतमध्ये, आतमध्ये ठेव.
दमानं दरवाजा लावायचा असतो बाबू,
थांब थांब थांब. अहो मोडला का क्लिप माझा?
मग कवाच मोडला गे
काय अव चांगला होता क्लिप, मोडला बघा. असं करते तर बघा, घेते तर मागून दिदी क्लिप म्हणते ते आणि मोडून टाकते.
मग. यश हाय करा. जेवला का? तो बोलला नाही मला आल्यापासून दादा.
चेन घातली दादाने, चेन
हो असं होट तुटून निघतो तसा. बघू चेन बघू, होय दाखव.
चेन घातली
तो बी घातली काय चेन?
नाही.
घालत जाऊन तसं फुगेरपणा करत जाऊन.
नाही ती होती परत काच ती
हा म्हणते बाबूची पोरं किती फुगीरपणा करते. अहो
नाही चेन
आईला चैनी आणायला लावल्या त्या दुकानात, त्या खेळण्यातल्या चैनी आल्या त्या.
मी आहे तिकडं ती करते.
हा आईला किती यमदार यमदार किरण, मला आम्हाला चैन आणा, आम्हाला चैन आणा.
पप्पा पप्पा माझ्या बोटावर काय फॅशन करतोय?
बघ शाय लागली. ठेवा कैसे सगळं. हा ठेवा, करणार तसं हातावर लिहायचं नसतं, भीतीवर लिहायचं.
पप्पा तुम्ही फॅशन करता की ही हेडफोन ही घालून
बघा असे आता जाच करायला लागले ते. काय नवीन कापड आणलं, काय पॅन्ट आणली की लगेच तुम्ही लय फॅशन करताय की
आम्हाला काय आणणार नाही मग.
असं म्हणताय तुम्ही.
तुमची गोटी आहे काही?
नाही ती क्लिप आहे डोक्यात मम्मीच्या, मोड ठेवा लागत तोंडाला, खोटच फाटल त्यांनी. तर मग बघूयात आता लोणचं कुठभर आले ती. हा झालं ना रेडी ओके मध्ये चालतंय. मग आपल्या फॅमिलीला लोणचं खाया बोलव की ग पूजा, मग सांग की.
होय अजून दोन तीन दिवस टाइम आहे त्याला मुरायला, पण आमच्यात काय उद्यापासून चालूच होईल, मुरायची बी गरज नाही.
होय बर बर चालतंय.
अहो ह्याच्यात टाकायचं का?
चला सर्वांना शुभरात्री. आओ bye.
होय, good Night, bye bye. बाबा डोकं किती
यशू हे यश काय करतोय? शुभरात्री म्हणा, शुभरात्री.